Kolshewadi police स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक वीस पाच पंचवीस रोजी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास सप्तशृंगी हाऊसिंग सोसायटी आहे. ह्या बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावर रिपेरिंगचे काम, फ्लोरिंगचे काम चालू होते. त्या फ्लोरिंगच्या कामामध्ये तो स्लॅब कच्चा असल्याने तो चौथ्या मजल्याचा फ्लॅप स्लॅब हा खालच्या मजल्यापर्यंत पडला आणि त्याच्यामध्ये त्या बिल्डिंगमध्ये ये चौथ्या मजल्यापासून तर खालच्या मजल्यापर्यंत राहणारे सहा इसम मयत झालेले आहे आणि सहा जखमी झालेले आहे. ह्या दुर्दैवी घटनेबाबत कोळशेवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये आपण चौथ्या मजल्यावर ज्यांच्या घरामध्ये काम चालू होतं यांना या गुन्ह्याचे आरोपी म्हणून यांना अटक पण करण्यात आलेली आहे. या घटनेला जे जबाबदार लोक असतील, तपासामध्ये ज्यांचे नावं निष्पन्न होतील, ज्यांनी निष्काळजीपणा केला असेल त्यांच्यावर सर्व कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अटक करणाऱ्या आरोपीचं नाव आहे कृष्णा लालचंद चौरसिया. यास अटक करून मान्य न्यायालयात प्रोड्यूस करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही ई साक्ष्यमध्ये घटनास्थळ पंचनामा केलेला आहे आणि घटनास्थळी ज्या काही वस्तू जप्त करायच्या असतात त्या जप्त करून आम्ही फॉरेन्सिक लॅबला पाठवणार आहोत तपासणीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.